मराठा आरक्षणावर मुंबई हायकोर्टात शुक्रवारपासून सुनावणीला सुरुवात झाली आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या सरकारच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या काही याचिकांमधून बेछूट आरोप करणं हे खेदजनक आहे, असं मत हायकोर्टानं सोमवारी या याचिकांवरच्या सुनावणीत नोंदवलं. मराठा आरक्षणाचा मुद्दा गंभीर असून त्याचा परिणाम मोठ्या लोकसंख्येवर होणार आहे आणि त्यामुळंच याचिकादारांनी सावधगिरी बाळगून मुद्दे मांडणं आवश्यक आहे, असं मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय, न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती फिरदोश पुनीवाला यांच्या पूर्णपीठानं नमूद केलं. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय आरक्षण कायदा 2024ला आव्हान देणाऱ्या अनेक याचिका या हायकोर्टात दाखल करण्यात आल्या. या कायद्याअंतर्गत मराठा समाजाला सरकारी नोकऱ्या आणि शिक्षणामध्ये 10% आरक्षण देण्यात येणार आहे. तर काही याचिकांमध्ये निवृत्त न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांच्या अध्यक्षतेखालील मागासवर्ग आयोगाची स्थापना, त्याची कार्यपद्धती आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याची शिफारस करणारा अहवाल या सर्व बाबींना आव्हान देण्यात आलंय आणि या याचिकांवर शुक्रवारपासून अंतिम सुनावणी सुरू आहे. याच संदर्भात याचिकादार देखील काही आक्षेप घेत आहेत. मराठा समाज मागास नाही, त्याला आरक्षणाची आवश्यकता नाही. आरक्षण दिल्यामुळे राज्याची आरक्षणाची मर्यादा 50% अधिक होईल असा आक्षेप याचिकादारांनी घेतलाय. यावर न्यायालयाचं म्हणणं काय आहे, तर आम्हाला सांगायला खेद वाटतो की काही याचिकांमधून बेछूट आरोप केले आहेत. ही एक गंभीर समस्या आहे आणि त्याचा परिणाम राज्यातील मोठ्या लोकसंख्येवर होईल हे लक्षात घ्या आणि त्यामुळंच याचिकादारांनी सावधगिरीनं युक्तिवाद करावा असं न्यायालय म्हणतंय. आता या प्रकरणी याचिकेत दिलेल्या युक्तिवादावर मंगळवारी होणाऱ्या सुनावणीत काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं. Bureau report, lokmat.com.